अय्यो, प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. हो हो, पार्ट आहे eighty nine. So part eighty एटमध्ये बघितलं होतं आपण, Shubh ला बघायला Nupur येते तर तसंच दोघेही खूप वेळ बोलतात आणि तसंच बाहेर जातात एका ठिकाणी आणि तिकडे पण निवांत बोलून येतात. आणि मग तसंच हे सर्व Shubh सांगतो Ashvika ला भेटून, एका गार्डनमध्ये भेटून. सो आता पुढे बघू काय होणार आहे धमाका. तर Ashvika बोलते, खरं बोलला म्हणजे काय खूप मोठं काम केलं का तू, जे इतकं प्राऊडली सांगत आहे? आज नाही तर उद्या कळलं असतं, मग ते पुन्हा जास्त त्रासदायक असतं ना, आणि आता पण तसंच त्रास होत आहे मला. तर Shubh बोलतो, मला फक्त तिला इमोशनली ब्रेकडाऊन होऊ द्यायचं नव्हतं म्हणून बाहेर घेऊन जाऊन समजवलं. बाकी ती कन्फेस केली असती किंवा काही तर मी डायरेक्ट बोलणं बंद केलं असतं, कारण सर्व सांगून पण असंच वागत असेल तर तेच लास्ट एक ऑप्शन आहे. सो मी तेच केलं असतं. कळलं तुला Ashvika? Ashvika बोलते की मी जर असंच एका मुलासोबत कुठे गेली असती त्याला समजवायला तर तू काय बोलला असता आणि कसा रिॲक्ट झाला असता? Shubh खूप ओरडून बोलतो की मूर्ख आहेस का, मी तिला घेऊन गेलो because घरी दी आणि जिजू आले होते. सो रोडवर घरापुढे उभं राहून बोलणं बरं नसं दिसलं म्हणून गेलो, आणि ते यायच्या आधी तिथेच तर बोलत होतो ना, मग तू असं कसं काय बोलू शकते मला? Suviksha बोलते, जीजू प्लीज हळू, आजूबाजूला आजूबाजूला लोक आहेत, उगाच नको तिथे भांडण करू नका, शांतपणे बोला दोघेही, जरा समजदारी बाळगा. Shubh बोलतो, सॉरी Suviksha. Ashvika बोलते की मुलाचं नाव जरी घेतलं मी तर याचा राग एक सेकंदमध्ये असा बाहेर पडतो की सांगायचं काही नाव नाही, आणि स्वतः इथे त्या मुलीसोबत इतकं सगळं करत आहे, तू स्वतः विचार कर ह्यावर आणि मग माझी समजूत काढायला बघ, आणि प्लीज आता मला घरी जाऊ दे, ऑलरेडी भरपूर उशीर झाला आहे, सो प्लीज. तर Shubh एकसारखं बघत असतो आणि मग बोलतो की ठीक आहे जा तू घरी. Then Suviksha Ashvika दोघीही चालले जातात आणि Shubh पण घरी परत जातो. आणि मग तसंच Ashvika घरी जाताच हॉलमध्ये बसते थोडा वेळ आणि मग तसंच सगळे जेवायला बसत असतात. तर Ashvika नकार देते मला भूक नाही आहे म्हणून, पण ॲक्च्युअलमध्ये Ashvika ला खूप जास्त भूक वगैरे असते, पण मूड ऑफ असतो Shubh मुळे. हां, because Nupur सोबत बाहेर गेला, फिरला, बोलला इतकं असं म्हणून. करेक्ट. सो मग Ashvika च्या मम्माला Suviksha सांगते की तिचं भांडण झालं आता म्हणून तिचा मूड नाही आहे, सो थोडं समजावून सांग मम्मा तिला आणि जेवायला ये बोल. Then Ashvika ची मम्मा Ashvika च्या पप्पाला आणि दादाला आधी जेवायला वाढतात आणि तसंच Ashvika जवळ येऊन बसतात. तर Ashvika फोन बाजूला ठेवून बोलते की काय झालं? तर Ashvika ची मम्मा विचारतात की तू सांग तुला काय झालं? तर Ashvika काही नाही बोलते. तर त्या बोलतात की Suviksha ने सांगितलं मला, सो आता काही नाही वगैरे बोलून असं टाळण्यापेक्षा सांग मला काय झालं ते. काय बोलले जावई बापू? <laughs> तर Ashvika सांगते की Nupurवरून थोडं झालं आमचं भांडण, पण त्यात त्याची चूक नाहीये. आता हे सर्व कव्हरअप करत आहे Ashvika, कारण Shubhबद्दल वाईट विचार त्यांच्या मनात नको यायला म्हणून. शेवटी आपल्या पार्टनरबद्दल आपण दोन मिनिट आधी चांगला विचार करतो तर दोन मिनिट वाईट विचार करतो, पण रिलेशनच्या बाहेर जेव्हा गोष्ट जाते तेव्हा तो व्यक्ती वेगळ्याच पद्धतीने विचार करायला लागतो, जेव्हा असं कोणतं पण काही पण करतं, लाईक निगेटिव्ह समथिंग. तर Ashvikaची मम्मा समजवत असतात की होत असतं लहान मोठं भांडण, सो तू असा विचार नको करू आणि असं जेवणावर राग नको काढू, चल जेवायला बस माझ्यासोबत, हा बेटा चल बेटा चल. <laughs> सो मग Ashvika बसते जेवायला आणि इतक्या Shubhचा मेसेज येतो तर Ashvika phone silent करून ठेवते आणि जेवण पूर्ण होताच रूममध्ये जाते आणि रिप्लाय करते. तर Shubh समजूत काढत असतो, सॉरी बोलत असतो आणि Ashvika just reply करत असते, हा हम्म ओके असं, because राग आलेला असतो ना सो म्हणून, आणि हर्ट पण झालेली असते सो म्हणून. आणि मग असे रिप्लाय बघून Shubh करतो व्हिडिओ कॉल, तर Ashvika receive करते आणि बघत असते. तर Shubh खूप ट्राय करत असतो हसवायचा वगैरे, पण Ashvika खूप नॉर्मल असते. आणि मग तसंच Shubhला एक सॉन्ग सुचतं तर Shubh song sing करतो फायनली इन स्टोरी. चंदा मेरी चंदा तुम्हें कैसे मैं ये समझाऊं, तू लगती है मुझे कितनी प्यारी रे, तू लगती है मुझे कितनी प्यारी रे, ओ हाय. <laughs> त्याने ऐकताच Ashvika बोलते की असू दे असू दे, इतकीच प्यारी असते मी तर अशा चुका झाल्या नसत्या तुझ्याकडून, सो तू शांतच बस आणि बोलायचं नाही माझ्याशी, कळलं ना. तर Shubh बोलतो की प्लीज माफ कर ग बेबी, तुझ्याशिवाय खरंच कुठेच काहीच वाटत नाही मला. तर Ashvika बोलते की म्हणून तिच्यासोबत बाहेर गेला, आईस्क्रीम खाल्ला ना, असा राग येत आहे ना की असं वाटतं देऊ एक चांगली कानाखाली, परत कुठे कोणासोबत जायचा साधा विचार पण मनात येणार नाही. तर Shubh बोलतो की मला मार खायचाच आहे, सो येऊ का आता, बाहेर येऊन मारू शकते का तुम्हाला? तर Ashvika लगेच वेळ बोलून हॉलमध्ये येते आणि बाहेर यायला निघते. तर गेटजवळ उभा असतो Ashvikaचा ब्रदर. तर तसाच लगेच आत जाते आणि सांगते Shubhला मेसेजवर की नाही आहे पॉसिबल, कारण दादा बाहेरच उभा आहे, सो पॉसिबल नाही है आपको ऐसे मारना वगैरह. <laughs> Shubh बोलतो की अगं इतकी हिंमतवाली आहेस तू, असं कसं घाबरतेस त्याला, चल चल मी येत आहे, सो तू ये आणि मार मला आणि लगेच परत जा. तर Ashvika बोलते की शटअप, बस घरी शांत, बिलकुल असं काही रिस्क घ्यायचं नाहीये मला, कळलं ना. तर Shubh फट्टू फट्टू म्हणून चिडवत असतो. तर Ashvika परत ट्राय करत बाहेर यायला निघते. तर तेव्हा Ashvikaचा ब्रदर त्याच्या फ्रेंडसोबत बाईकने कुठेतरी जात असतो आणि मग तसंच Ashvika बोलते की हा ये आता पटकन. तर Shubh तसंच रेडी होतो आणि निघतो Ashvikaकडे यायला. ते दहा ते पंधरा मिनिटमध्ये पोहोचतो सुद्धा. वाव.
Very good. तर Shubh असाच उभा असतो आउटसाईड विथ बाईक आणि मग Ashvika येते बरोबर इकडे तिकडे बघत आणि Shubh जिथे असतो तिथे पूर्ण अंधार असतो आणि रोड एम्प्टी असतो, लाईक कोणीही ये जा करत नसतात. तर तसंच Ashvika जाते Shubh जवळ, तर Shubh पटकन हग करतो आणि Ashvikaचा फेस पकडून मस्त दोन्ही गालावर किसी करतो आणि तसंच गाल मस्त ओलं गोल गोल मोतीचूरचे लाडू सारखे असतात. तर तसंच बोलतो की हाय ग माझ्या मोतीचूरचे लाडू, असं बोलून हलका चावा घेतो. मग Ashvika पण तसंच किसी करते आणि हग करते आणि देते गालावर चटकन एक आणि लगेच बाय बोलून घरी परत पण जाते. वाव. <laughs> आणि मग Shubh कॉल करतो आणि Ashvika पण रिसीव्ह करून रूममध्ये जाऊन बोलते. तर Shubh बोलतो की दोन किस आणि मग गाल ओले करून चावा घेणं जरा जास्तच महागात पडलं मला, कारण ज्या प्रकारे कानाखाली बसवली आहे ना तू, लिटरली मम्माने दिलेला स्कूल लाईफमधला मार आठवला मला. पण ठीक आहे, यावरून निदान हे तरी लक्षात राहील की आता परत असं काही नाही करायचं आहे आणि होईल तेवढं नॉर्मल बोलणं वागणं ठेवायचं, स्पेशली विथ Nupur. तर Ashvika बोलते की जेवढं होईल तेवढं कमी कर बोलणं, कळलं ना? आणि उद्या ऑफिस आहे, सो चल झोपायचं आहे आता आपल्याला. तर Shubh बोलतो की हो मी पोहोचलो आहे घरी, सो झोपतो, मी पण झोपणार आहे आता. शुभरात्री, take care baby, love you a lot ग. Then Ashvika बोलते यस मा stupid Babu, I love you so much, शुभरात्री, काळजी घे. हां, कॉल कट आणि मग दोघेही झोपी जातात. Then next day in the morning seven o'clock Ashvikaच्या घरी गेस्ट येतात, लाईक Ashvikaची मावशी, काका, दीदी, जीजू आणि त्यांचे दोन बेबी, ज्यात एक बेबी गर्ल असते जी सेकंड स्टँडर्डमध्ये असते आणि सेकंड बेबी बॉय असतो जो के जी टूला असतो. आणि तसंच रूममध्ये जाऊन दोघेही मस्त Ashvikaला उठवत असतात, अगं उठ ना, आम्ही आलो ना, मग उठ ना, उठ ना, असं चालूच असतं. Then Ashvikaला जाग येताच बघते तर हे दोघे असतात. Then तसंच आधी राग येतो, पण इतक्या मंथ्सने अँड वन इयरने भेट होत असते त्या बेबीजची, तर राग पण निघून जातो. मग तसंच उठते आणि दोघांना पण जवळ घेत मस्त बोलत असते. आय हाय क्यूट क्यूट, <laughs> सुबह सुबह का लाड प्यार, वाव. आणि मग ती दोघे हॉलमध्ये जातात आणि मग Ashvika फ्रेश वगैरे होते आणि तसाच हॉलमध्ये जाते. Then मावशी, काका, दीदी, जीजू सर्वांना भेटते, बोलते असंच आणि सर्वांच्या गप्पा चालू असतात. सो then Shubh उठतो बरोबर सव्वा आठ वाजता आणि फोन बघतो तर काय Ashvikaचा no message and no call. Then तसंच Shubh मेसेज करतो की काल रात्रीची किस जरा जास्त झोपेत ठेवलेली दिसत आहे तुला. तर Ashvika हॉलमध्ये असते आणि फोन रूममध्ये, तर Shubhला नो रिप्लाय. आणि मग Shubh तो मेसेज करताच फ्रेश व्हायला जातो आणि मग परत येऊन बघतो तरी no reply. Then direct call करतो तर फोन असतो सायलेंट, तर Ashvikaला कळतच नाही. आणि Ashvika मस्त हॉलमध्ये गप्पा मारण्यात, चहा घेण्यात बिझी असते आणि इकडे Shubh फुल टेन्शनने आणि रागाने डिस्टर्ब होऊन असतो. आणि मग back to back three calls केल्यानंतर विचार करतो की Suvikshaला कॉल करावं, पण परत विचार येतो की आपल्यामुळे उगाच तिला कशाला त्रास. Then तसंच फोन ठेवतो बाजूला आणि असंच वेट करत असतो Ashvikaच्या कॉल मेसेजचा.
सो मग नऊ वाजून जातात, तर तेव्हा जाते Ashvika रूममध्ये आपली रूम आवरून घ्यायला. Then तसंच फोनकडे लक्ष जाताच मेसेज कॉल्स चेक करताच कळतं की ओ शिट, मी आज Shubh ला मेसेज केलाच नाही. God please help me. Then तसंच Ashvika रूमचं डोअर लॉक करते आणि Shubh ला कॉल करते. तर Shubh call receive करतो आणि नॉर्मल टोनमध्ये हां बोल, हॅलो असं बोलतो. तर Ashvika बोलायला स्टार्ट करते की प्लीज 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 शांतपणे ऐकून घे आधी आणि मग बोल, पण प्लीज आधी ऐकून घे. Then तसंच Ashvika सांगायला स्टार्ट करते, लाईक शब्द न शब्द खरं आणि जसाचा तसाच सांगते जे काय घडलं. तर Shubh च्या डोक्यात एकच विचार येतो की सर्व ऐकून झाल्यानंतर ते म्हणजे सगळे होते त्यात मी आठवलोच नाही तुला, तर ठीक आहे, काही हरकत नाही, हेच कधी माझ्याकडून होईल तर असं शांतपणे ऐकून घ्यायचं तू, कळलं? तर Ashvika बोलते की लक्षात असतोच तू माझ्या, पण ते गोंधळ घालत होते दोघेही, तर त्यात फोनकडे लक्ष नाही गेलं आणि प्लीज Shubh ह्यावरून भांडण नको आहे मला, प्लीज it's a request. तर Shubh बोलतच असतो तर इतक्यात Ashvikaची दीदी डोअर नॉक करते. तर Shubh ला वेट वेट बोलून डोअर ओपन करते Ashvika. तर दीदी विचारत असते असंच नॉर्मल. Then Shubh ऐकतो ऐकतो आणि कॉल कट करतो. तर कॉल कट झालेला Ashvikaला कळतं. Then तसंच कधी दीदी जाणार रूमच्या बाहेर आणि कधी कॉल करू Shubh ला म्हणून वेटच करत असते Ashvika. आणि Shubh इकडे ऑफिसला जायला रेडी होत असतो, फुल रागावून असतो Ashvikaवर. आणि मग पाच मिनिटांनी दीदी बाहेर जाताच Ashvika call back करते, तर Shubh पण रिसीव्ह करत नाही call. Then back to back calls येत असतात. तर Shubhची मम्मा बोलतात की अरे कोणाचे कॉल्स आहेत इतके कंटिन्यू, रिसीव्ह करून बोलून घे ना, काही अर्जंट असेल तर. तर Shubh बोलतो की काही नाही आहे, सोड, बघतो नंतर. तर Shubhची ऑफिसची वेळ होते. Then तसंच निघतो फॉर ऑफिस आणि Ashvika आपल्या बॉसला मेल करते की मी वन आवर लेट येणार आहे. Then तसंच Shubh call receive नाहीच करत. तर Ashvika phone तसाच ठेवून देते आणि जाते आंघोळीला. आणि मग परत आंघोळ करून येऊन फोन बघते तर Shubhचा no message no call. Then परत तसंच रेडी होत होत कॉल करत असते Shubhला. तर तेव्हा Shubh receive करतो कॉल आणि मग Ashvikaला विचारायला लागते, Ashvika विचारायला लागते की काय चाललंय तुझा, कॉल दिसत नाहीये का तुला, जाणून इतकं इग्नोर करशील का Shubh, इतकीच वाईट चूक होती का माझी? And next part is coming soon guys. Oh my god, काय होईल ना आता पुढे. Part नाईन झिरोमध्ये बघणार आहे आपण ह्यावर Shubh काय बोलतो आणि Ashvikaचं बोलणं समजून घेईल का आणि दोघांमध्ये परत नॉर्मल बोलणं केव्हा स्टार्ट होईल आणि स्टोरीमध्ये परत काय काय बघायला मिळेल हे सर्व बघायला मिळेल पुढच्या पार्टमध्ये. सो हा रायटर, एडिटर अँड व्हॉइस आहे Shubh Wasekar यांचा. आहा. <laughs>